आम्ही भारताचे लोक. घारपी शाळेत संविधान दिवस उत्साहात साजरा. घारपी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत संविधान सन्मान दिवस विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल जाण, लोकशाही मूल्यांबद्दल आदर आणि राष्ट्रीय कर्तव्यांची जाणीव निर्माण करणं हा या उपक्रमाचा मुख्य हेतू होता. कार्यक्रमाची सुरुवात अत्यंत संवेदनशील अशा सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यातील दह शह शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून झाली. यानंतर संपूर्ण संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन घडवून आणण्यात आलं. विद्यार्थ्यांनी आम्ही भारताचे लोक या शब्दांपासून सुरू होणारी उद्देशिका एकच स्वरात वाचली. उद्देशिकेतील मूल्यांचा अर्थ, लोकशाहीचं स्वरूप व नागरिकांचं कर्तव्य याबद्दल शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या दिवशी विद्यार्थ्यांनी गावातून काढलेली संविधान प्रभात फेरी लक्षवेधी ठरली. विद्यार्थ्यांनी संविधानातील मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, लोकशाही तत्व यांवरील संदेश फलक हातात घेत गावातील प्रमुख मार्गांनी फेरी काढली. आमचे संविधान आमचा अभिमान, एक देश एक संविधान अशा विविध घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं. प्रभात फेरीनंतर विद्यार्थी व ग्रामस्थ यांनी एकत्रित येत संविधान एकता साखळी तयार केली. विद्यार्थ्यांनी हातात हात घालून राष्ट्रीय एकता, बंधुभाव आणि सामाजिक समरसतेचा संदेश दिला. विविधतेने विविधतेत एकता हा भारतीय संविधानाचा मुख्य आधार आहे, हे प्रत्यक्ष कृतीतून विद्यार्थ्यांनी दाखवून दिलं. या दिवशी विद्यार्थ्यांची संविधान लेखन स्पर्धा घेण्यात आली व देशभक्तीपर गीतगायन स्पर्धा घेण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापक श्री जे डी पाटील यांनी संविधान दिवसाचं महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांना लोकशाहीचं रक्षण हे प्रत्येक नागरिकाचं सततचे कर्तव्य आहे असा प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सहकारी शिक्षक मुरलीधर उमरे, धर्मराज खंडागळे, आशिष तांदुळे, अंगणवाडी सेविका संजना गावकर, मदतनीस अमृता कविटकर, मदतनीस संचिता सावंत यांनी परिश्रम घेतले.
जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाचं पुस्तक घ्या आणि एक रुपयाची भाकरी घ्या. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
ओके.
संविधानाचा सन्मान, लोकशाहीचा अभिमान. संविधानाचा सन्मान, लोकशाहीचा अभिमान. संविधान शिकू, राष्ट्र घडवू. संविधान शिकू, राष्ट्र घडवू. संविधान शिकू, राष्ट्र घडवू. आमचे संविधान आमचा अभिमान. आमचे संविधान आमचा अभिमान. आमचे संविधान आमचा अभिमान. भारत माझी माऊली, संविधानाची सावली. भारत माझी माऊली, संविधानाची सावली. भारत माझी माऊली, संविधानाची सावली.
संविधान शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजाने धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्या सर्वांमध्ये नागरी, सामाजिक, लोकशाहीचा अभिमान, लोकशाहीचा अभिमान. संविधान शिकू, राष्ट्र घडवू. संविधान शिकू, राष्ट्र घडवू. संविधान शिकू, राष्ट्र घडवू. भारत माझी माऊली, संविधानाची सावली. भारत माझी माऊली, संविधानाची सावली. भारत माझी माऊली, संविधानाची सावली. आमचे संविधान आमचा अभिमान. आमचे संविधान आमचा अभिमान. आमचे संविधान आमचा अभिमान.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
सबसे ऊंची विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा. मानवता का मान इंडिया, भारत सबसे बड़ा रहेगा. सबसे ऊंची विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा. मानवता का मान इंडिया, भारत सबसे बड़ा रहेगा. सबसे ऊंची, सबसे ऊंची विजय पताका, विजय पताका.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.